आज आपण बनवूयात मैदा न वापरता पौष्टिक गूळ, बेसन आणि गव्हाचं पीठ वापरून Kadakani. एक वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक कापून घ्यायचा गूळ. आता या पातेल्यामध्ये काढून घेऊया गूळ आणि आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. अर्धा कप पाणी घालूया याच्यामध्ये. पाणी जास्त नाही घालायचं, गुळाला पण पाणी सुटतं. जास्त पाणी घातलं तर पिठामध्ये जास्त पाणी होईल आणि पीठ कमी पडेल. हा व्यवस्थित विरघळून घेऊया. थोडंसं कोमट करून घेऊया म्हणजे लगेच विरघळेल गूळ. एक वाटी गूळ घेतला होता, त्यासाठी 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेऊया. हे खपली गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे रंगाने थोडंसं तपकिरी आहे. तुम्ही कोणत्याही गहू वापरा. गुळाचं पिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी पण चालेल. अर्धी ते पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन घातल्यामुळे चवीला होतात Kadakani, एकदम खुसखुशीत पण होतात. 1 चमचा तीळ, किंचित मीठ घालूया. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर नाही घातलेली आहे, त्याच्याऐवजी तीळ घातलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर वेलची पावडर घाला, बेसनची चव चांगली लागते वेलचीऐवजी याला. रंगासाठी किंचित हळद टाकूया. आता 2 वाटे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं, 3 चमचे तूप घेतलेलं आहे. आता हे कडवलेलं नाही मी, जसं आहे तसंच वापरलेलं आहे. 3 चमचे तूप घेतलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया. तूप सर्वत्र मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित पिठाला. तर गुळाचं पाणी हे गाळून घेतलेलं आहे मी, हे थोडं थोडं घालून आपण घट्ट गोळा मळून घेऊया. या Kadakanya खूप पौष्टिक आहेत. आपण मैद्याच्या नेहमी करतो, नेहमीपेक्षा वेगळ्या गव्हाच्या पारंपरिकरित्या बनवलेल्या आहेत. घट्ट मळून घेतलेलं आहे पीठ. आता पाणी होतं ते अगदी 2च चमचे उरलेलं आहे माझा गूळ. पाणी जास्त नाही घालायचं गूळ विरघळताना, नाहीतर खूप जास्त गूळ शिल्लक राहील. आता हे आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. हात थोडेसे चिकट होतात असे मळताना. 10 मिनिटांनंतर पीठ थोडंसं घट्ट झालं होतं, गूळ थोडासा आळल्यानंतर पीठ थोडंसं घट्ट झालं होतं, तर मी पाण्याचा हात घेऊन थोडंसं मऊ करून घेतलेलं आहे. एकदम घट्ट झालं होतं ते, गुळाचा पाकच जवळजवळ होता आपला, त्यामुळे घट्ट होतं ते. आता याचा थोडा गोळा करून घेऊया आणि मळून घ्यायचं व्यवस्थित. छोटा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. आता याच्यामध्ये गूळ असल्यामुळे पोळपाटला चिकटतो, तर ह्या प्लॅस्टिकवर आपण लाटून घेऊया. साखर असली तर चिकटत नाही. खूप जास्त पातळ नाही लाटलेलं, खूप जास्त जाड नाही लाटलेलं. खूप जास्त पातळ लाटलं तर काय होतं, गूळ तेलामध्ये विरघळतो आणि त्या Kadakanya आपल्या फाटतात, म्हणून खूप जास्त पातळ नाही लाटायचे. आता याला पाहिजे तर तुम्ही वाटीने आकार देऊ शकता.
तळून घेऊया. याच्यामध्ये गूळ असल्यामुळे खूप नाजूक असतात त्या. गॅस मोठा नाही ठेवायचा, मध्यम आचेवर तळून घेऊया. आणि तेलात टाकल्यानंतर थोड्याशा विरघळल्यासारख्या होतात, गूळ विरघळतो त्यामुळं लगेच हलवायच्या नाही त्या. तळताना खूप नाजूक असतात. काढून घेऊया. आता या मऊ झालेल्या आहेत थोड्याशा, काढल्यानंतर गार होतात आणि नंतर मग कडक होतात या. गूळ जसा गार होईल तशा कडक होतात. गूळ असल्यामुळे Kadakani विरघळल्यासारखे होते. एकदम 2-3 नाही तळायच्या, एक एकच तळून घ्यायची. सर्व Kadakanya तळून झालेल्या आहेत. या टिकायला थोड्या कमी असतात, 4 ते 5 दिवस टिकतात. मैद्याच्या खूप जास्त दिवस टिकतात. मैदा हा रिफाईंड फ्लोअर आहे त्यामुळे जास्त दिवस टिकतात, पण या चवीला एकदम टेस्टी लागतात. एक मोडून दाखवते.